Bandhkam Kamgar Yojana 2024 या महत्त्वपूर्ण योजनेविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामुळे बांधकाम कामगारांना अनेक फायदे मिळणार आहेत. चला तर मग या खास व्हिडिओला सुरू करूयात. आणि हो मित्रांनो, आत्ताच्या आता या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही व्हिडिओ तुमच्या खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला या खास व्हिडिओला सुरू करूयात. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील बांधकाम कामगारांना आर्थिक मदत मिळावी यासाठी बांधकाम कामगार योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र असलेल्या लाभार्थींना राज्य सरकारतर्फे 2,000 रुपये ते 5,000 रुपयांपर्यंतची आर्थिक मदत दिली जाईल. बांधकाम कामगार योजना माहिती थोडक्यात. योजनेचं नाव बांधकाम कामगार योजना, श्रेणी महाराष्ट्र सरकारी योजना. सुरू कोणी केली? महाराष्ट्रातील सरकारने. कधी सुरुवात केली? 18 एप्रिल 2020 रोजी. मंत्रालय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ. उद्देश बांधकाम क्षेत्रातील कामगारांना आर्थिक सहाय्य देणे. लाभ 2,000 रुपये ते 5,000 रुपये. लाभार्थी बांधकाम कामगार. अर्ज पद्धती ऑनलाईन. अधिकृत वेबसाईट mahabocw.in. आता जाणून घेऊयात बांधकाम कामगार योजनेचा उद्दिष्ट हे काय आहे. राज्य सरकारने 2020 रोजी सुरू केलेल्या बांधकाम कामगार योजनेचा उद्देश राज्यामधील विविध कामगार क्षेत्रामधील कामगारांना आर्थिक मदतीचा लाभ पुरवणे हा आहे. तसेच त्यांचे जीवन कठीण आणि असुरक्षित असल्या कारणामुळे त्यांना हक्काचे संरक्षण पुरवणे आणि आर्थिक स्थितीमध्ये स्थिरता आणणे हा सरकारचा हेतू आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊयात बांधकाम कामगार योजनेचे फायदे काय आहेत. 1. बांधकाम कामगारांना या योजनेच्या माध्यमातून 2,000 ते 5,000 रुपये बँक खात्यामध्ये पाठवले जाणार. 2. कामगार या योजनेमध्ये सोप्या पद्धतीने घरबसल्या ऑनलाईन अर्ज करू शकतो. 3. राज्य सरकारतर्फे मिळणाऱ्या रकमेतून त्यांना स्वतःच्या गरजा पुरवण्यास मदत मिळेल. 4. या योजनेअंतर्गत कामगार वर्गातील स्त्रिया व पुरुष हे दोघेही अर्ज करून लाभ घेऊ शकतील. 5. असंघटित आणि संघटित क्षेत्रामधील कर्मचारी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. 6. कोरोनामध्ये जवळपास 20 लाखाहून अधिक लोकांना याचा लाभ मिळाला आहे. 7. सरकारतर्फे मिळणाऱ्या आर्थिक मदतीमुळे कर्मचारी स्वतंत्रपणे काम करू शकतात. 8. कर्मचारी स्वतंत्र काम करत राहिले तर राज्याचा आणि त्यांचाही विकास होण्यास मदत होईल. 9. पॅन्डेमिक सारख्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र सरकारने जवळपास 12 लाख बांधकाम कामगारांना आर्थिक मदत पुरवली आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊयात बांधकाम कामगार योजनेचं पात्रता ही काय असेल. 1. बांधकाम कामगार अर्ज करणाऱ्यांसाठी अर्जदार महाराष्ट्र राज्याचा असावा. 2. अर्जदाराचे वय 18 ते 60 वर्षाखाली असणे गरजेचे आहे. 3. त्या कामगारांची नोंदणी कामगार कल्याण मंडळाकडे असणे आवश्यक आहे.
4. कर्मचारी या क्षेत्रामध्ये मागील एका वर्षात कमीत कमी 3 महिने काम केल्याचा अनुभव असणे. 5. अर्जदाराचे स्वतःचे बँक खाते असणे महत्त्वाचे आहे. आता जाणून घेऊयात बांधकाम कामगार योजनेत महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स हे कोणकोणते लागतील. 1. Ration card, 2. Aadhaar card, 3. 1. Ration card, 2. Aadhaar card, 3. रहिवासी दाखला, 4. वार्षिक उत्पन्नाचा दाखला, 5. 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, 6. बँक खात्याचे पासबुक, 7. ओळखपत्र, 8. पासपोर्ट आकाराचा फोटो, 9. मोबाईल नंबर, 10. वयाचे प्रमाणपत्र. मित्रांनो, आता जाणून घेऊयात बांधकाम कामगार योजनेमध्ये लॉग इन हे कसं करायचं मुखपृष्ठावर. 1. सर्वात प्रथम तुम्हाला महा BOCWच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. 2. तुमच्या समोर होमपेज उघडलेला असेल. 3. त्यामधील construction worker profile log in यावर क्लिक करा. 4. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. 5. नंबर टाकून झाल्यावर प्रोसीड फॉर्मवर क्लिक करा. 6. त्यानंतर तुम्ही महा BOCW पोर्टलमध्ये लॉग इन होणार. आता आपण पाहूयात बांधकाम कामगार योजना ऑनलाईन फॉर्म हा कसा भरायचा. 1. सर्वात प्रथम तुम्ही महा BOCW वेबसाईटवर व्हिजिट करा. 2. त्यानंतर तुमच्या समोरच्या वेबसाईटचे होमपेज उघडेल. 3. त्या होमपेजच्या मेन्यूमध्ये वरच्या बाजूला तुम्हाला डाउनलोड असं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. 4. नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला construction workers registration form असा पर्याय दिसेल. 5. त्याच्या बाजूच्या निळ्या रंगात तुम्हाला डाउनलोडचे बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर 6. त्यानंतर तुमच्या समोर संपूर्ण फॉर्म PDF उघडून येईल. 7. ते PDF save करून प्रिंट करून घ्या. 8. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा फॉर्म हा प्राप्त होईल. आता मित्रांनो, बांधकाम कामगार योजना हेल्पलाईन नंबर हा काय आहे ते तुम्हाला सांगते. बांधकाम योजनेअंतर्गत अर्ज करताना काही अडचणी आल्यानंतर तुम्ही हेल्पलाईन नंबरवर कॉल करून हेल्प घेऊ शकता किंवा महाराष्ट्रामधील कार्यालयाच्या पत्त्यावर जाऊन ऑफलाईन पद्धतीने पण हेल्प घेऊ शकता. जर तुम्हाला काही अडथळा आला असेल तर संपर्क करा. त्याचा नंबर मी पुढे स्क्रीनवर शो केला आहे. त्याच्यानंतर ईमेल ID पण त्यांची आहे, त्या ईमेलवरती पण तुम्ही मेल टाकू शकता, ते पण मी तुम्हाला स्क्रीनवर पुढे शो केला आहे. त्याच्यानंतर हेल्पडेस्क टोल फ्री नंबर या.